पजू याचे पजूच्या बड्डेला मोठे आणि त्याला त्याला सांगितलं मी,
माझी बर्थडे याच्या बर्थडेला नक्की तुला तुला नक्की तुला पाहिजे का त्याला पाहिजे? नक्की तुला पाहिजे त्याला पाहिजे?
सांगून सांगून हिला सांगितली फोटो काढायला.
परत कोणी सांगितलं नाही पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज व्लॉग सुरू करायचा कारण म्हणजे आज आहे वैशू मावशीचा बड्डे आणि काल मामांचा बड्डे होता, पण कालच्या दिवशी जरा जास्तच घाईघाईमध्ये मी कामावरून आलो, त्याच्यानंतर मला व्हिडिओ शूट करायला भेटली नाही, तर मी आज व्हिडिओ शूट करते. आज दोघांचा पण बड्डे एकदाच आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर आता आम्ही चाललो आहे इथून इथून चाललो आम्ही आता बेलापूरला. बेलापूरवरून मावशीला गिफ्ट घेऊ, गिफ्ट घेऊन नंतर आम्ही मूवीला जायचा प्लॅन आहे आमचा. सात वाजता, सात साडेसातच्या आसपास काहीतरी मूवी आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आजचा दिवस कसा स्पेंड करतो त्या ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
Happy birthday to मावशी, happy birthday to you.
आज वैशू मावशीचा बड्डे आहे. हॅपी बर्थडे मावशी. आता आलो आहे बेलापूरला. बेलापूरला गाडी पार्क केली पाठीमागं आणि इथून आता आम्ही चाललो आहे मयूर इलेक्ट्रॉनिक्सला. तिथून मावशीला काहीतरी फोन वगैरे घ्यायचा आहे, तर तिथं आता बघतो प्राईज वगैरे कसे आहे आणि तिथून फोन घेऊन मग डायरेक्ट निघू आम्ही सीवूड्सला जायला. आता आम्ही आलो आहे बेलापूरमध्ये मयूर इलेक्ट्रॉनिक्समध्ये.
नेचुरल ऐसा रहेगा, डेजर्ट ये और ब्लैक और व्हाइट तो कॉमन कलर.
आयफोन घ्यायचा आहे आता, आयफोन आयफोन घ्यायला आलो आहे.
तू एक कलर आहे दाखवलं उलटा करून.
आणि आम्हाला P S five P S five घ्यायचा आहे थोड्या दिवसात.
थोड्याच दिवसात.
सायली बड्डेला, पजू याचे पजूच्या बड्डेला मोठे आणि त्याला त्याला सांगितलं मी, त्याला सांगितलं अरे योच घे, यो आम्ही गेम खेळायला होईल ना.
माझी बर्थडे का याच्या बर्थडेला? नक्की तुला तुला नक्की तुला पाहिजे का त्याला पाहिजे? नक्की तुला पाहिजे त्याला पाहिजे?
फायदा ये है कि
ब्लॅक नको, ब्लॅक आपल्याकडे काही नाही आता.
हे दोन कट कर.
ना ते रोज गोल्ड आणि व्हाईट मधला घे कुठला.
चॉईस करा.
आता का
रोज गोल्ड चांगला वाटतं.
तुला आवडेल तो घेईन मी.
तुम्हाला कुठला आवडतोय?
तुझा
आज बड्डे तुमचा आहे, तर तुम्हाला जो आवडेल तोच घेणार आहात मामा गिफ्ट आता.
तो घे.
कुठला? Rose gold.
तुझा काय?
सुंदर असं गिफ्ट दिलंय मामाने, बड्डेचा सेकंड गिफ्ट.
आणि फर्स्ट गिफ्ट काय ते सांग.
फर्स्ट गिफ्ट काय दिलंय आम्हाला पण नाही माहिती. काय दिलंय फर्स्ट गिफ्ट मावशी? काय दिलंय?
New flat.
हां, फ्लॅट घेतलाय द्रोणागिरीमध्ये, फ्लॅट घेतलाय.
आणि सेकंड गिफ्ट.
आणि हा सेकंड गिफ्ट आहे त्यांचा.
सरळ कर,
कॉंग्रॅच्युलेशन मावशी.
सरळ कर आणि कवर काढ.
कवर काढ व्हाईट.
हा वरचा.
व्हाईट कवर काढ आणि साईडला बटन आहे तो.
कसं वाटलं गिफ्ट मावशी तुम्हाला?
एक नंबर.
आत्ता जस्ट आमचा गिफ्ट घेऊन झाला आहे. ते सगळे डाटा ट्रान्सफर वगैरे करेपर्यंत थोडा टाईम झाला. आता आम्ही इथून डायरेक्ट जाणार आहोत सीवूड्सला. सीवूड्सला आमच्या आता मूवी काहीतरी साडेसातची मूवी आहे, तर थोडाफार तिथं काहीतरी खाऊन घेऊ, त्याच्यानंतर मूवीला जाऊ. नंतरचा काय प्लॅन अजून माहिती नाही, पण कसा प्लॅन होतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला आपण निघूया आता. हां, जॉगिंगला आलेत मॅचिंग करून. काय बोलता? नमस्कार भाऊ. हाय.
म्हणजे आम्ही पण येऊ ना ब्लॉग मध्ये तुमच्या.
आज पैसा वसूल गर्दी आहे, कारण की बकरी ईद असल्यामुळं आज जरा जास्तच गर्दी आहे. बघू शकता इथं पाठीमागं पूर्ण भरलाय. आता खायला इथं जागा भेटेल की नाही ते आता बघायला लागेल आधी.
भेटेल का सायली? वाटते गर्दी बघून तरी नाही वाटत मला भेटेल म्हणून. हा फुल झालाय. गर्दी बघू शकता तुम्ही आज. एवढे गर्दीत तर मला वाटत ना का खायला भेटेल म्हणून. फुल भरलाय आणि वाजलेत आता सा सात वीस झालेत. त्याच्यामुळं आता काय एवढा वेळ थांबून फायदा नाही, कारण की साडेसातचा साडेसातचा शो आहे, तर एवढा वेळ थांबून काय फायदा नाही. आपण डायरेक्ट जाऊया, शो बघू. आता खायला मध्ये जर ब्रेक टाईमला भेटला तर आपण खाऊया. मूवीला आलो आता सिनेपॉलिक्सला. काही नाही अजून चालू नाही झालं, जसं काय तंबाखूचे ॲड दाखवतील.
हजार रुपए.
नाही, ॲड भलत्याच चालल्या.
हम गेम जीत सकते हैं.
अजून ॲड चालू आहे. आम्हाला वाटलं का मीच लेट आलो,
चुप रहिए.
आपण लवकर आलो ना सगळ्यांचे. आम्हाला वाटलेलं का आम्हीच लेट आलो आहे, पण अजून तर चालू पण नाही झालं आहे. तेवढ्याला आमचा खायला घेऊन झाला असतं. थोडा थांबलो असतो गर्दीत पण ठीक होता, पण जाऊ दे, मूवी झाला ना. मूवी जस्ट स्टार्ट झालेलं आहे. एंट्री बघ असले खल्लास आहे. काकांना भोगवलाय, काकांचा दम कोंडवलाय. आता जस्ट मूवी बघून झाली. आता आम्ही इथून डायरेक्ट चाललो ढाब्यावर जेवायला. फोटोग्राफीचा कोर्स केलाय, तिला आता अर्जंटमध्ये बोलवले फोटो काढायला. बेस्ट फोटोग्राफर. कसं आलं माहिती नाही फोटो, पण घाई बघा, घाई बघा. फोटो काढून लय भारी फोटो काढले असेल ना तुम्ही आता. हा ए सांग सांगून सांगून हिला सांगितली फोटो काढायला.
परत कोणी सांगितलं नाही पाहिजे,
Best photographer.
परत कोणी सांगितलं नाही पाहिजे.
नाही, सगळं असं दहा बारा फोटो काढून द्यावंच. आता आम्ही आलोय शिरडोनला सा हॉटेल साई एकविरा जवळ. त्याचा इंटेरियर बघू शकता समोर, पूर्ण गार्डन टाईप एरिया आहे एंट्रन्स समोर. चला बाय बाय. हा व्हिडिओ इकडेच एंड करतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.